चला तर मुलांनो, आज आपण पूर्णांक संख्येचा गुणाकार व भागाकार कसा करायचा ते पाहूया. गुणाकार आणि भागाकाराचे नियम सारखे असतात, म्हणजे दोन धनपूर्णांकांचा गुणाकार धनच येतो. तर एक धन आणि एक ऋण असेल तर त्यांचा गुणाकार ऋण येतो. मात्र दोन्ही संख्या ऋण असेल तर त्यांचा गुणाकार नेहमी धनच येतो आणि भागाकारसुद्धा धनच येतो. तर आत्ता सध्या आपण गुणाकाराची गणितं पाहूया. इयत्ता सातवीमध्ये एक सराव संच आठमध्ये ही गणितं दिलेली आहेत, ती मी सोडवून दाखवते. चला तर मग पाच आणि सात यांचा गुणाकार काय येतो तर पस्तीस. आता ह्या दोन्ही संख्या ऋण असल्यामुळे ह्यांचा गुणाकाराला आपलं चिन्ह येणार आहे धनच. आता एक ऋण आणि एक धन असल्यामुळे ह्यांचा गुणाकार ऋणच असणार आहे. मग नऊ सक चोपन्न, म्हणून इथे आले आहे चोपन्न. आता नऊ चौक छत्तीस, इथेही एक धन आणि एक ऋण संख्या आहे, त्यामुळे आपला गुणाकार आला आहे वजा छत्तीस. इथेही एक धन एक ऋण असल्यामुळे आपल्या गुणाकाराला वजा चिन्ह येणार आहे आणि आठी साती छप्पन, म्हणून इथं उत्तर आलेलं आहे आपलं वजा छप्पन. आता एकशे चोवीस ऋण एकशे चोवीस गुणिले ऋण एक यांचा गुणाकार येणार आहे एकशे चोवीस. दोन्ही संख्यांना ऋण चिन्ह असल्यामुळे उत्तराला आपले चिन्ह धन येणार आहे. आता बारा सात, आता पहा बारा साती चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी हे उत्तर आले. दोन्ही संख्या ऋण असल्यामुळे उत्तराला चिन्ह आले आहे धन. आता त्रेसष्ट गुणिले सात हा गुणाकार मोठा असल्यामुळे आपण एका कच्च्या पेजवर हा गुणाकार करायचा आहे. सात त्रिक एकवीस, हातचा आला दोन, सात सकून बेचाळीस, बेचाळीस आणि दोन चव्वेचाळीस, मग ह्याचं उत्तर आलं आहे आपल्या चारशे एक्केचाळीस. दोन्हींना ऋणचिन्ह असल्यामुळे इथं आपलं अधिक चारशे एक्केचाळीस हे उत्तर आले आहे. आणि पंधरा साती एकशे पाच, मग उत्तर आपलं आले आहे एकशे पाच. ही ऋणसंख्या आणि ही धनसंख्या असल्यामुळे ह्याचं उत्तर आलेलं आहे ऋण. अशा प्रकारे पूर्णांक संख्येचा गुणाकार करणे सोपे जाते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.